मक्याच्या बियांपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा तरुणाने साकारली. नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथील तरुणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने चक्क मक्याच्या बियांपासून आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारली असून 1068 मक्यांच्या बियांचा वापर करण्यात आला आहे. येवल्यातील तरुणाचे या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले आहे. 1068 मक्यांच्या बियांचा वापर करून या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारण्यात आली आहे. या महामानवास एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी अभिवादन करण्यात आले आहे.
तालुका येवला, गाव अंदरसूल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेबांचं 68वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त 1068 मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारत आहे. याआधी पण मी बाबासाहेबांची प्रतिमा बाजरीची भाकर असेल, त्याच्यानंतर पिंपळाचं पान असेल, अशा अनेक प्रकारे मी महापुरुषांना अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना हेच माझं अभिवादन असेल.